भारतीय जनता पक्षामध्ये झालेल्या पक्षप्रवेशांमुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालं होतं. याच पार्श्वभूमीवर नुकतीच शिंदे आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये चर्चा झाली. या चर्चेदरम्यान महायुतीमधील घटक पक्षांमध्ये निर्माण झालेला तणाव कमी करण्यासाठी आणि योग्य तोडगा काढण्याचे ठरवण्यात आले. याच अनुषंगानं महायुतीमधील तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांची एक महत्त्वाची बैठक आज मुंबईमध्ये होण्याची शक्यता आहे. या बैठकीमध्ये आज तोडगा निघण्याची शक्यता आहे. तर शिवसेनेमध्ये एकीकडे निर्माण झालेली नाराजी आणि त्यामुळे आता तोडगा काढण्यासाठी एक बैठक होते. महायुतीमध्ये नाराजी नेमकी काय, तर एकमेकांचे माजी नगरसेवक पदाधिकारी पळवण्यावरून महायुतीमध्ये घमासान आहे. ठाणे, कोकण या पट्ट्यामध्ये भाजपचे नेते शिंदे सेनेच्या नेत्यांची पळवापळवी करत असल्यामुळे नाराजी आहे. शिंदे सेनेचे मंत्री, आमदार यांच्या मतदारसंघात त्यांच्या विरोधकांनाच भाजपमध्ये प्रवेश दिला जातोय. बाळासाहेब ठाकरे स्मृती ट्रस्टच्या अध्यक्षपदी उद्धव ठाकरे यांची नियुक्ती झाली, मात्र शिंदे सेनेला ते अध्यक्षपद हवं होतं. पळवापळवीची सुरुवात कुणी केली असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सुनावलं. यापुढे एकमेकांना प्रवेश देऊ नका, मात्र पथ्य दोन्ही पक्षांनी पाळावीत असंही Devendra Fadnavis यांनी सुनावताना म्हटलंय. शिंदे गटाची नाराजी आणि सरकारमध्ये नेमक्या कोणत्या हालचाली सुरू आहेत, तर शिंदे गट डोंबिवलीमध्ये झालेला प्रकार योग्य नाही असं Eknath Shinde यांनी म्हटलं. त्यावर Devendra Fadnavis यांनी उत्तर दिलं, उल्हासनगरमध्ये तुम्ही तेच केलं, तुम्ही करणार असाल तर चालवून घ्यायचं, भाजपनं केलं तर चालणार नाही असं होणार नाही. यापुढे आता एकमेकांना प्रवेश देऊ नका, पण पथ्य दोन्ही पक्षांनी पाळावीत असं Devendra Fadnavis म्हणाले.